कृष्णा भीमा विकास आघाडीच्या आघाडीचे असलेले प्रभाग क्रमांक एकचे उमेदवार सौ रोहिणीताई शिंदे, संदीपानजी कडवले, प्रभाग क्रमांक दोनचे असलेले उमेदवार ज्योतिताई शिंदे आणि आपल्या या परिसरातील एक सामाजिक कार्यकर्ते अनिल अण्णा पवार, सन्माननीय व्यासपीठ, आत्ता आपल्यासमोर प्रवीण माने यांनी विषय मांडला, यशवंत माने माजी आमदार यांनी विषय मांडला, त्याआधी हर्षवर्धन पाटील साहेबांनी विषय मांडला. मी आपला अधिकचा वेळ घेणार नाही, खूप वेळ आपण इथं बसलेला आहे, आम्हाला याची जाणीव आहे. पण शहरामध्ये सगळ्या भागामध्ये मीटिंग करत करत एका वेळेला सगळीकडे मीटिंग चालू होते आणि मग मी इथं, ते तिथं, ते इथं, मी तिथं असं करत सगळ्या शहरभर या बैठकांचं सत्र चालू आहे. आपल्यामध्ये या ठिकाणी याला उशीर झाला, आपल्याला बराच वेळ थांबावं लागलं, त्याबद्दल क्षमस्व. सर्वच विषय आधीच्या वक्त्यांनी सांगितलेले आहेत. मी थोडक्यात सांगतोय की नगरपालिकेची निवडणूक हे नगरपालिकेकडे बघण्याचा जो हेतू आहे तो हेतू हा वेगळ्या पद्धतीनं आत्ता या ठिकाणी चाललेला पाहायला मिळतोय. जे आता या राज्याचे मंत्री ते या नगरपालिकेच्या निवडणुकीत जे भाग घेत आहेत ते कशासाठी भाग घेत आहेत? मग हाच भाग त्यांना मागच्या निवडणुकीत का घेता आला नाही? हा एक माझ्यासारख्या कार्यकर्त्यासमोर पडलेला प्रश्न आहे. जेव्हा यांच्या निवडणुका होत्या त्यावेळेला गारटकर काय काय करत होता, त्यावेळेला मानेदादा काय काय करत होते हे सगळ्या तालुक्यांनी पाहिलेलं आहे. हे सगळ्याला अंगावरती ओढून घेऊन आम्ही तुमच्यासाठी काम करायचं, मर मर मरायचं, कुणी काही बोलो, पंच्याहत्तर हजार मतं मी माझ्या ह्या गोरगरीब फाटक्या तुटक्या कार्यकर्त्यांनी माझ्या पाठीशी उभा राहून दोन हजार चार साली घेतलेली आहेत. याचं श्रेय कुठल्याही नेत्याला जात नाही, सगळे मान्यवर नेते विरोधात होते. आणि हे पंच्याहत्तर हजार मतं घेऊन मी जेव्हा राष्ट्रवादीमध्ये आलो तर ही मतं ही जशीच्या तशी यांच्या पाठीशी उभी केली. कधी तीन हजारांनी येत आहे, कधी सात हजारांनी येत आहे, कधी तेरा हजारांनी येत आहे. माझ्या पंच्याहत्तर हजार मताचा हिशोब कधी लावताय का नाही?
सगळे बाजूला पळाले, पण सगळ्याला अंगावर घेऊन तुमच्या पाठीशी मी उभारलो. तुम्ही कधी मान्य करू नका, मान्य कधी केलंच नाही. आता तर निवडणुकीत मान्य करण्याचा प्रश्नच नाही. हे मनाचा उदारपणा, अंतःकरण मोठं असावं लागतं. ज्यांनी केलं तर केलं हे सांगायला सुद्धा अंतःकरण विशाल असावं लागतं. अंतःकरण तुमचं मोठं नाही. तुम्ही कुठल्याही एका सभेमध्ये, या पक्षात मी वीस वर्ष काम केलं, त्या कुठल्याही सभेमध्ये सार्वजनिक ठिकाणी तुम्ही कधीही माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं कौतुक सुद्धा केलं नाही की यांनी माझ्या पाठीशी ताकद उभी केली म्हणून आज मी आमदार झालो, मी आमदार झालो म्हणून मी मंत्री झालो, हे कधी तुम्ही बोलला नाही. पण आज बाकी तुम्ही इंदापूरमध्ये या ठिकाणी जे येऊन बोलताय, जे जे आपण बोलताय ते तुमच्या अंतःकरणाला विचारा. याच गारटकरची ताकद तुम्हाला बरोबर घेत असताना जे यश तुम्हाला सम मिळवून दिलंय त्या गारटकरबद्दल बोलताना त्याला थोडंसं काळजीपूर्वक बोला, नाहीतर मला पण सगळ्या गोष्टी बोलाव्याच लागणार आहेत. आणि मग माझं तर मालक कोणच नाही, हे सगळ्या दुनियाला माहिती आहे. अरे असेल तर डोक्यावरती हात माझाच त्यांच्यावरती आहे, त्यांचा माझ्या डोक्यावरती हात नाही. मी प्रवाहाच्या विरोधात वाहणारा मनुष्य आहे. यांना जमतं का विचारा, सगळं आयतं मिळालेलं आहे, त्यामुळं तुम्हाला सुचतंय. इथं काबाड कष्ट करून मरमर मरून संघटना बांधून पुढं आलेला मी कार्यकर्ता आहे. त्यामुळं असल्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून नगरपालिकेमध्ये काय करायचं ह्या विषयावरती बोललं पाहिजे. या नगरपालिका हे राजकारणाचा अड्डा नाही, हे सेवेचं साधन आहे. आणि सेवा कुणा कुणाची करायची? इंदापूरकर जनतेची करायची आहे. ही सेवा करत असताना सगळ्याला बरोबर घेऊन जायची क्षमता असणारा या ठिकाणी नगराध्यक्षपदी मनुष्य पाहिजे. म्हणून या साऱ्या मंडळींनी मला माझी इच्छा नसताना देखील या रिंगणामध्ये आणून उभं केलेलं आहे. पण केलं तर केलं, एकदा जर मी ती जबाबदारी स्वीकारली तर तितक्याच प्रामाणिकपणाने ती जबाबदारी पूर्ण करणारा कार्यकर्ता आहे. त्यामुळं प्रत्येक नागरिकांनी या ठिकाणी लक्षात ठेवावं की जर एखादी गोष्ट करायला निघालो तर त्यात मागं पुढं बघणार नाही, सरळपणाने जाणार आणि शहराची उत्तम पद्धतीची सेवा ही आम्हीच करून दाखवणार. आज माझ्याबरोबर जे वीस सहकारी उभे आहेत, इथं अनिल अण्णा पवारचा उल्लेख करावा लागेल, इथं या दोन्ही शिंदे परिवाराचा उल्लेख करावा लागेल, इथं संदीपन खंडोळेचा उल्लेख करावा लागेल. हे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कार्यरत असणारे सामाजिक कार्यकर्ते आहेत, समाजाची उत्तम पद्धतीची सेवा करणारे कार्यकर्ते आहेत.
आणि जे लोकांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे यांनी क्रिएटिव्ह, कन्स्ट्रक्टिव्ह, रचनात्मक काम त्यांच्या उभ्या आयुष्यामध्ये केलेलं आहे. तर माने दादा या माणसाने जे काही विश्व उभं केलं आहे, आज देश विदेशामध्ये त्यांचं नाव आहे. उचलली जीभ लावली टाळ्याला असं बोलून त्यांच्या बाबतीत चालणार नाही. आज इंदापूरची ओळख ही या सोनाई परिवारामुळं संपूर्ण देशभरामध्ये झालेली आहे. आज समाजामध्ये अत्यंत प्रतिष्ठेनं त्यांचं या ठिकाणी नाव घेतलं जातं. तर आज मला आपल्याला या ठिकाणी सांगावंसं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये जर या शहराचा विकास करायचा असेल तर आपल्यातली माणसांच्या बद्दल अशा पद्धतीनं चित्र विचित्र बोलून आपली इमेज वाढणार नाही, आपल्या तालुक्याची इमेज वाढणार नाही, तर आपलं हसू झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मला या ठिकाणी सांगायचंय, नगरपालिकेत आपण जर माझ्या हातात सत्ता दिली तर नगराध्यक्ष सहाय्यता कक्ष उभा करू. या शहरामध्ये जे गोरगरीब लोक राहत आहेत या गोरगरीब लोकांना जे काही आरोग्याच्या दृष्टीनं अडचणी निर्माण होतात, कोटी लाखो रुपयाची बिलं हॉस्पिटलची येतात, भरायला पैसे नसतात, डॉक्टरला पैसे कमी करा म्हणून आम्हाला सांगावं लागतं आणि इथल्याच डॉक्टरनी पैसे कमी केले नाही म्हणून इथलेच असलेले उमेदवार त्या डॉक्टरशी वाद घालतात आणि ते डॉक्टर या ठिकाणी कसे पैसे वसूल होत नाहीत म्हणून भांडण करतात. तर असे लोकांचे प्रसंग लोकांवरती येऊ नये याकरता हा नगराध्यक्ष सहाय्यता कक्ष आम्ही स्थापन करू. सांगितलं तर यशवंत मानेंनी, मानेदादांनी या अशा मोठ्या ह्या सगळ्या लोकांना सी एस आर फंड दरवर्षी शासनाकडं खाजगी सामाजिक क्षेत्रासाठी खर्च हा करावाच लागतो. अशा असंख्य कारखानदार वगैरे आमच्या सुद्धा व्यक्तिगत संबंधात आहेत. गारटकरनी पैसा नसेल कमावला, पण गारटकरनी माणसं कमवलेली आहे, शब्दाला आमच्या किंमत आहे. आणि त्याच आधारे मी बोलतो की मी नगरपालिकेच्या जनतेचा पैसा त्यात आणणार नाही, शासनाचा पैसा त्यात मी आणू शकत नाही याची मला कल्पना आहे. सी एस आर फंड मी आणू शकतो आणि त्यामधून इंदापूर शहरातल्या राहणाऱ्या लोकांना त्यांच्या आरोग्याचा विमा मी उतरू शकतो. हा आरोग्याचा विमा त्या कुटुंबाचा उतरवला, त्या कुटुंबातल्या कुठल्याही व्यक्तीला कसलाही मोठा आजार, कसलाही मोठा खर्च जर आला तर तो पुण्या मुंबईच्या कुठल्याही हॉस्पिटलमध्ये, मोठमोठ्या हॉस्पिटलमध्ये जाऊन त्या ठिकाणी त्याचा तो सगळा खर्च मोफत आरोग्याच्या दृष्टीनं केला जाईल याची काळजी आम्ही घेऊ.
दरवर्षी तो असलेला विमा रिन्यू करायचा, परत करून घ्यायचा, तर त्याच्यासाठी लागणारा पैसा आणि विमा उतरवण्यासाठीचा पैसा हा नगराध्यक्ष या असलेल्या फंडामधून निश्चित पद्धतीने केला जाईल. त्यामुळे इथं बसलेल्या गोरगरीब जनतेला माझं सांगणं आहे, मतदान जर मागतोय तर मी काय करणार आहे म्हणून सांगून मागतोय आणि जे बोलतो ते करतो याचा विश्वास तुम्हाला या ठिकाणी आहे. पंचेचाळीस वर्ष तुम्ही आम्हाला पाहिलेलं आहे, जे पण काही केलंय ते तुमच्या समोर आहे. या शहरामध्ये सगळ्या पद्धतीचा प्रत्येक क्षेत्रामध्ये काम जर कुणी केलं असेल तर आम्ही केलेलं आहे. जेव्हा मी आम्ही म्हणतो तेव्हा आम्ही म्हणजे मागं संघटना आहे. या संघटनेची ताकद ज्याच्याकडे आहे तोच उत्तम पद्धतीने नगरपालिकेचा कारभार करू शकतो, दुसऱ्याचं काम नाही. अरे तुम्ही व्यापारी तत्वाची माणसं तिथं बसला शास्ती लावता, व्याज लावता, लाखो रुपयाचा भुर्दंड इंदापूरकर जनतेवरती टाकता. जर उत्पन्नच वाढवायचं आहे तर अन्य खूप मार्ग आहेत. गोरगरीब असलेल्या जनतेवरती कर लादून, व्याज लादून उत्पन्न वाढवण्यात काही अर्थ नाही. या ठिकाणी तुम्ही नगराध्यक्ष झाला. या शहरात आता इथून बसल्या बसल्या बघतोय पाच पंचवीस बोर्डे उसाचे ट्रॅक्टर गेले. या या रस्त्यावरती कित्येक वेळा अपघात झाले. आमच्या शाळेतली मुलं दगावली, अपघातामध्ये जखमी झाली. या शहरातल्या लोकांना असं वाटलं की आपण बायपास करावा. जर या पुणे हायवे पासून जर बायपासनी देशपांडे व्हेजपर्यंत जर बायपास काढला तर हे ट्रॅक्टर गावामध्ये येतील नाही. हे जर ट्रॅक्टर गावामध्ये आले नाही तर आपल्या इथली वाहतूक सुरळीत चालेल, लोकांना धोका उत्पन्न नाही होणार नाही. या गोष्टी लक्षात येत नाहीत. पण गंमत सांगतो, तो जो कॅनल आपण माहिती आपल्याला कॅनल तिथं टाकलेला आहे, त्या कॅनलवरती नगरपालिकेच्या आधीच्या लोकांनी त्या ठिकाणी रिझर्वेशन टाकलं होतं बायपासचं. शंभर फुटी रस्ता काढायचा होता, ते रिझर्वेशन उठवण्याचं काम कुणी केलं? या आता जे मतं मागायला तुमच्याकडे येत आहेत त्यांनी केलं. कुठं उठवलं? तो कॅनलवरचा रस्ता त्यांच्या शेतापर्यंत बरोबर त्या ठिकाणी ठेवलाय आणि त्यांच्या शेतापुरतं त्यांनी रिझर्वेशन उठवलं, कॅनल उद्ध्वस्त केला आणि त्या ठिकाणी बुजवून टाकला आणि त्या ठिकाणी शेती करायला घेतली. का हो, लय शहराचा पुळका आहे तुम्हाला?
याचं उत्तर द्या. हे केलंय का नाही तुम्ही? आणि मग का केलं? जर हा बायपास इतका महत्वाचा आहे, ट्रॅफिकच्या दृष्टीनं महत्वाचा आहे, इथल्या आमच्या गोरगरीब पोरांच्या दृष्टीनं अपघात जर होत असेल तर त्यासाठी व्यवस्था म्हणून तो महत्वाचा आहे. तुम्हाला तुमची शेती महत्वाची वाटली, तुम्हाला तुमची जागा महत्वाची वाटते. दुनियाची जागा घेताना काही वाटत नाही आणि स्वतःची जागा द्यायची म्हणली की देता येत नाही. मोठे पण पाहिजे, ते मिरवायचं आहे. आमची प्रतिष्ठा, आमचा पैसा म्हणून आम्हाला नगराध्यक्ष करा. जनतेचा वाटोळा झाला तरी चालेल, या भूमिका त्यांच्या आहेत. तुम्ही काय भूमिका घ्यायची ते तुमचं तुम्ही ठरवा. आपलं बोलणं रोखठोक आहे, आपलं बोलणं रोखठोक आहे. आमच्यासारखे कार्यकर्ते या ठिकाणी काम करतात. आम्ही कष्टाने या ठिकाणी काम करत आलोय. आम्हाला कुणाच्या पैशावरती जळायची गरज नाही आणि आम्ही समाधानी वृत्तीने राहणारी लोक आहोत. पैसा जगण्यापुरता गरजेचा आहे, आम्हालाही त्याची कल्पना आहे, परंतु त्या पैशाच्या या राजकारणामध्ये माज करणं हे आमच्यासारख्या कार्यकर्त्याला पटत नाही. ही एक प्रकारची दादागिरी आहे. जसं दहशतवाद आपण पाहतो तसं राजकारणामध्ये हा पैसेवाल्यांचा एक दहशतवाद, एक नवीन मोठं संकट राजकारणामध्ये उभं आहे. माझं आव्हान आहे नुसताच इंदापूरकर जनतेला नाही, तर या माध्यमाच्या माध्यमातून ज्याही कोणी लोक ऐकतायत त्यांना माझं आव्हान आहे की हा जो आर्थिक पद्धतीचा हा पैसेवाल्यांचा जो दहशतवाद आहे तो उद्याच्या या निवडणुकीत इंदापूरकर जनता संपवल्याशिवाय राहणार नाही, हे आम्हाला खात्री आहे. अरे संघटना काय असते? कार्यकर्त्याचे कष्ट, कार्यकर्ता मरमर मरतो, स्वतःच्या घरातला वेळ घालवतो, पैसा घालवतो, कष्ट करतो आणि त्याच्यातून संघटना उभी राहते आणि तीच संघटना तुम्हाला इथं आमदार करते, तुम्हाला खासदार करते, तुम्हाला विविध संस्थावरती जायला, निवडून जायला मदत करते आणि त्या ठिकाणी जाऊन मंत्रीपद मिळवून त्याच संघटनेचा संपवण्याचा घाट तुम्ही घालता. काय विषय? अजून दहाला पाच मिनिटं कमी आहेत माझ्या घड्याळामध्ये, म्हणून मला आपल्या सर्वांना सांगायचं आहे, येणाऱ्या काळामध्ये या पद्धतीचं जे राजकारण संघटनेला बाजूला सोडून पैसेवाल्या मागं पैसेवाल्याच्या मागं जर सत्तावाली लोक जर जाऊ लागली, अरे मंत्री आहात तुम्ही, मंत्री म्हणजे साक्षात सरकार, जर साक्षात सरकार असून पैसेवाल्याच्या दबावाला आणि पैसेवाल्याच्या दहशतीला जर तुम्ही घाबरत असाल तर बंधूंनो, ही गोष्ट निषेधार्ह आहे. मी आयुष्यभर पंचेचाळीस वर्ष काम केलं सार्वजनिक जीवनामध्ये, ते संघटनेच्या माध्यमातून केलं. त्यामुळे एक एक फाटका तुटका गरीब कार्यकर्ता हा सांभाळण्याचं काम मी पंचेचाळीस वर्ष करत आलो, त्याची मला किंमत आहे, मला पैसेवाल्याची किंमत नाही. त्यामुळे मला आपल्या सर्व लोकांना सांगायचं आहे की आम्ही पैशाचा दुस्वास करतो असा कृपा करून कुणी आव या ठिकाणी अर्थ काढू नका, परंतु कार्यकर्ता बेचिराख करायचा, तो संपवायचा आणि ज्याचा काहीच संबंध नाही तुम्हाला मोठं करण्यामध्ये, तो पैसेवाला आहे म्हणून त्याला ताकद द्यायची. म्हणत होतो हे चार पाच लोक आहे, गारटकरला नगराध्यक्ष व्हायचं नव्हतं, ही चार पाच लोक आहेत, यापैकी कुणालाही अध्यक्ष बनवा. नावं दिली होती ती सामान्य सामान्य कार्यकर्त्यांची नावं दिली होती. ताकद आम्ही के वाढवलेली आहे, आपण या ठिकाणी संघटना उभी केलेली आहे आणि आम्हाला विश्वास होता हे माने कुटुंब असेल, हे दोघंही माने आणि हर्षवर्धन पाटील साहेब सुद्धा एका कार्यक्रमात भेटलं तर म्हणले होते, कुठल्याही उमेदवार तुम्ही द्या, तुमच्या पक्षाचा द्या, तुमच्या चिन्हावर द्या, निवडून आणण्याचं काम आम्ही करणार, या माणसाला फक्त तिकीट देऊ नका. जर मला जर हे शक्य होतं, निवडणूकच लागली नसती, बिनविरोध निवडणूक झाली असती, परंतु पैसेवाल्याच्या पाठीशी धावायची आमच्या नेत्याची घाई ही मला आवडली नाही, म्हणून तो पक्षही सोडला आणि ते जिल्हाध्यक्षपदही सोडला. तर ही माझी भूमिका मी स्पष्ट केलेली आहे. भविष्यामध्ये काम करताना सन्मानयुक्त ह्या गोरगरीब समाजाचा सन्मान वाढवायचा आहे, भ्रष्टाचार मुक्त त्या नगरपालिकेतला भ्रष्टाचार संपवायचा आहे आणि भयमुक्त या ठिकाणी कसल्याही पद्धतीची दादागिरी, कुठलाही दहशतवाद या ठिकाणी संघटनेच्या माध्यमातून मोडून काढायचा आहे. म्हणून इंदापूरकर जनतेनं आम्हासारख्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी तुमची उत्तम पद्धतीची सेवा करण्याची संधी आम्हाला द्यावी असं विनम्र आवाहन करतो. आमचं चिन्ह एस टी बस, या एस टी बस या चिन्हावरती शिक्का मारून आम्ही कृष्णा भीमा विकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना विजयी करावं अशा पद्धतीचं आवाहन करतो. आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.